केवाडी हे गाव आहे देव त्यांचं नाव, केवाडी हे गाव आहे देव त्यांचं नाव. दादासाहेब भाऊ आमचा, लांडे साहेब भाऊ, लांडे साहेब भाऊ आमचा आदिवासी गाव. होतो अन्यायी गरीब जनतेवरी, त्यात धावून घेते लवकरी. होतो अन्यायी गरीब जनतेवरी, त्यात धावून ते ग लवकरी. हातरती पोलीस स्टेशन डॉक्टरांना भ्याव, हातरती पोलीस स्टेशन डॉक्टरांना भ्याव. दादासाहेब भाऊ आमचा, लांडे साहेब भाऊ, लांडे साहेब भाऊ आमचा आदिवासी गाव. आदिवासी गळे वादळ, दाद्या वागना गोबसरस. आदिवासी गळे वादळ, दाद्या वागना गोबसरस. जातीसाठी माती खावी नाही कुणाचं भाव, जातीसाठी माती खावी नाही कुणाचं भाव. दादासाहेब भाऊ आमचा, लांडे साहेब भाऊ, लांडे साहेब भाऊ आमचा आदिवासी नाव. आमच्या दादाला विषय गरीब जनतेचं रक्षण करणार. आमच्या दादाला विषय गरीब जनतेचं रक्षण करणार. केवळ हे गाव आहे देव त्यांचं नाव, केवळ हे गाव आहे देव त्यांचं नाव. दादासाहेब भाऊ आमचा, लांडे साहेब भाऊ, लांडे साहेब भाऊ आमचा आदिवासी नाव, आमचा आदिवासी नाव.
धन्यवाद. काही मनोव्यक्त करायचे असतील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.